एकवीस. एक धर्मपुस्तक नाही हेच चांगले. दिनांक सात जुलै एकोणीसशे सदतीसला पुणे येथील नव्या पुलाकडील शिवाजी आखाड्यात स्वातंत्र्यवीर सावरकरांचे हिंदू संघटन या विषयावर भाषण झाले. त्यातील महत्त्वाचा भाग असा. आज प्रकृती बरी नसतानाही मी बोलावयास उभा आहे, कारण साडेपाच सहा वाजल्यापासून आपण इथे मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे मला सांगण्यात येत होते. मनुष्याची प्रवृत्ती निसर्गानेच असमाधानी बनवली आहे. अधिक खाता येत नाही म्हणून असमाधान, आणि अत्र्यांसारखा खूप जेवणारा असला तरीही असमाधान. अंदमानात मला वर्षातून केवळ एक पत्र मिळे म्हणून असमाधान, आणि आता पत्रांचा पाऊस पडतो तेव्हा वाटते कशाला हे लोक डाकगृहाला विनाकारण पैसे देतात म्हणून असमाधान. अंदमानात मला वाटे दहा मंडळीत बोलत बसण्यासारखे सुख नाही, एकांतवासासारखे दुःख नाही. तेथे दिवसातून एकदा येणारा भंगी लवकर जाणार याचे दुःख वाटे. पण आता पण आता तर ही सारखी येणारी माणसे पाहून त्रास होतो. परंतु आजचे हे असमाधान परवडते. आपणाला पाहून अंगात ताप आहे तरीही बरे वाटले. आपल्यात बरेच पक्ष आहेत. माझाही हिंदू संघटन हा एक पक्ष आहे. तो आपल्या हिताचा आहे असे मला वाटते. म्हणून आपण रागावलात तरी त्याची चिंता न करता माझे विचार मी प्रामाणिकपणे मांडीन. काही जण म्हणतात एक धर्मपुस्तक असले म्हणजे संघटन लवकर होईल, पण त्याने संघटनाचा प्रश्न सुटत नाही. बायबल हे ख्रिश्चनांचे नि कुराण हे मुसलमानांचे एक एक धर्मपुस्तक आहे, पण त्यांच्यातील मतभेद कुठे मिटले आहेत? शिया नि सुन्नीमधील मारामाऱ्या पहा. या उलट आपले लोक एक धर्मपुस्तक वापरत नाहीत हेच चांगले आहे, कारण यामुळे आपला धर्मविकास थांबला नाही. आमचे धर्मतत्वही कोणत्या पुस्तकाच्या दोन पुठ्ठ्यात सामावू शकणार नाही. या विश्वाच्या दोन पुठ्ठ्यांमध्ये जितके सत्य आणि ज्ञान विस्तृत पसरलेले आहे तितके आमचे धर्मपुस्तक विस्तृत पसरलेले आहे, तितके आमचे धर्मपुस्तक विस्तृत होईल. सारांश, ज्याच्या मनाला जे तत्वज्ञान पटेल ते त्याने मानावे नि आचरावे असे आमचा हिंदू धर्म सांगतो.
तुम्ही कोणतेही एक धर्मपुस्तक घेतलेत तरी त्यांच्या भाष्यकारात मतभेद होतो. यावरून पक्ष पडतात. प्रत्यक्ष गीतेवर कितीतरी भाष्य झालेली आपण पाहतो. आता आपण राष्ट्रीयत्वाच्या दृष्टीने धर्माचा विचार केला पाहिजे. धर्माची दोन अंगे आहेत, एक पारलौकिक आणि दुसरे आधिभौतिक. त्या दृष्टीने विचार केला पाहिजे. आमच्या समाजवादी मित्रांना जर्मन संस्कृती, इंग्लिश संस्कृती, फ्रेंच संस्कृती समजते. मग त्यांना हिंदू संस्कृती का समजू नये? ती जशी राष्ट्रे आहेत त्याप्रमाणे सिंधूपासून सागरापर्यंत पसरलेले हे हिंदुस्थान हे एक हिंदू राष्ट्र आहे. आमचा देश एक आहे. आमच्या भाषा संस्कृतोत्पन्न आहेत. आमची आकांक्षा एक आहे. आचार विचारात साम्य आहे. इंग्लंडला फार तर एक सहस्त्र वर्षांचा इतिहास असेल, पण आमचा इतिहास फार प्राचीन आहे. त्याचा प्रारंभ केव्हा झाला तेही आजच्या विद्वानांना ठरवता येत नाही. या दृष्टीने आम्ही एक राष्ट्र आहोत. आजचे ज्यू जगभर फेकले गेले आहेत. त्यांना आज त्यांचा देशही उरलेला नाही. तरीही एका धर्मपुस्तकाने ते एक होत आहेत. मग आपण आपली भाषा, संस्कृती, धर्म, इतिहास आणि एक देशवासी असताना हिंदुत्वाच्या भावनेनं एक का होऊ नये? हिंदुस्थानकरिता हिंदू जितका झटेल तितका कोणीही झटणार नाही. गेल्या शंभर वर्षांचा इतिहासच घ्या. राष्ट्रीय सभा कोणी चालविली? ती चालवणारे नेमस्त कोण होते? राष्ट्रीय सभेत सध्याही स्वार्थ त्याग कोण करीत आहे? हिंदूच करीत आहेत. या देशाचा मूळ पाया, गाभा असलेल्या हिंदूंचे संघटन केल्यानेच स्वातंत्र्य प्राप्त होणार आहे.